सातारा जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांमध्ये अक्षरशः उद्रेक झालेला आहे. एकीकडे शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्जांचा वर्षाव झाला तर दुसरीकडे महायुतीमध्ये मात्र भेगा आणि बंडखोरांचा जोरदार उद्रेक पाहायला मिळाला. त्यामुळे 9 नगरपालिका आणि एका नगरपंचायतीत राजकीय महासंग्राम पेटलाय. पाहुयात साताऱ्याच्या निवडणुकी संदर्भातील लोकशाही मराठीचा हा Special Report.
Satara जिल्ह्यात बंडखोरी उफाळली. mahayuti विस्कळीत, महाविकास आघाडी सज्ज. मित्रपक्षांनीच दिला चेकमेट. सातारा, कराड, वाई, फलटण, पाचगणी, महाबळेश्वर, मलकापूर, रहिमतपूर, म्हसवड आणि मेढा या 10 स्थानिक संस्थांमध्ये उमेदवारी अर्जासाठी अक्षरशः झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं. भाजपनं सर्वत्र स्वतंत्र धोरण घेतलं, मात्र मित्रपक्षच आता स्पर्धक बनून अनेक ठिकाणी भाजपसमोर उभे ठाकले. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने याच बंडखोरांना कवटाळत सत्ता मिळवण्यासाठी सराईत चाल खेळली आहे.
आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा, जिथं शक्य नाही तिथं ज्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावे. आता जिल्ह्यात मला नाही वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात झाली आहे, म्हणजे नुसतं साताराच नाही, तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे. त्यामुळे डावललं नाही, कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत. निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य नाही, निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर होईल.
एकीकडे साताऱ्यात भाजपने अमोल मोहितेंवर दावा लावलाय, तर दुसरीकडे आतापर्यंत कायमस्वरूपी भाजपमध्ये सुखावलेल्या साताऱ्यातल्या सुवर्णा पाटील यांना राष्ट्रवादी sharad pawar प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी महाविकास आघाडीमधून भाजपच्या विरोधात उतरवलंय. फलटण जागा 27, दाखल अर्ज 187. मलकापूर जागा 22, दाखल अर्ज 134. पाचगणी जागा 20, तर दाखल अर्ज 118. महाबळेश्वर जागा 20, दाखल अर्ज 114. म्हसवड जागा 20, दाखल अर्ज 123. वाई जागा 23, दाखल अर्ज 106.
सातारा शहर नगरपालिकेचा हा पहिला अर्ज माझा असेल की मी नगराध्यक्ष पदासाठी लढतोय, कारण नगराध्यक्ष पद हे खुल्या वर्गातलं थेट आहे. आता खऱ्या अर्थानं जर तुम्ही सर्वजण जागरूक होणार असाल, तर त्या ठिकाणी आपलं बहुमोल मत मला देऊन सातारा शहर माझ्या हातामध्ये द्यावं.
सातारा जिल्ह्यात भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं एकत्र चित्र कुठेच दिसत नाहीये. तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं बंडखोरांवर मदार ठेवत महायुतीला अडवण्यासाठी कंबर कसली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सगळ्या लढतींचं पॉलिटिकल इक्वेशनचं चित्र सध्या धूसर आहे. आता डिसेंबरच्या 3 तारखेलाच हे चित्र स्पष्ट होणार एवढं नक्की. इम्तियाज मुजावर, lokshahi marathi, Satara.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.